श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, राज्याचे बांधकाम मंत्री, आपले सातारा जावलीचे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आपले नेते शिवेंद्रराजे भोसले, त्यांचा तीस तारखेला वाढदिवस आहे. माझ्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांना एक छोटंसं आव्हान आहे. आपल्या नेत्याचा वाढदिवस आहे, आपल्याला या नेत्याच्या वाढदिवसाला जायचं आहे. दिवसभर आपले तीस तारखेला तर कार्यक्रम आहेत, उद्यापासून एकोणतीस तारखेला बी सगळीकडे कार्यक्रम आहेत. ज्या पद्धतीनं आपापल्या क्षेत्रात ज्या त्यांना कार्यकर्त्यांना महाराजांचा कार्यक्रम घेतलेला आहे. पण एक साताऱ्यात बघितलं तर महाराज पहिल्यांदा मंत्री झाले आणि साताऱ्यात एक सणाचं वातावरण आहे, गुढीपाडवाचा बी सण आहे, पण त्याबरोबर शिवेंद्र बाबांचा वाढदिवस हा सातारकरांसाठी आणि जावलीकरांसाठी आणि पूर्ण राज्यासाठी आता एक वाढदिवस म्हणजे खूप महत्त्वाची तीस तारखे आमच्यासाठी तारीख आमच्या दैवत शिवेंद्रराजे भोसले यांची वाढदिवस असतो. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं सा बांधकाम मंत्री झाल्यानंतर समाजातली लोकांची कामं, गोरगरिबांची कामं मी स्वतः बघतोय. मी जवळनं महाराजांना बघतोय, इतक्या जवळनं महाराज लोकांची कामं करतात, पूर्ण वेळ आपल्या जनतेसाठी लोकांसाठी देतात. खरोखरच महाराजांना आपल्या पुढं भावी वाटचालीत आणि सगळ्या गोष्टीत आई तुळजाभवानीनं महाराजांना आशीर्वाद द्यावा, महाराजांच्याकडनं चांगले काम घडावं. महाराज चांगले काम करतातच, पण अजून आपल्या लोकप्रतिनिधीकडनं चांगलं काम घडावं, त्यांची आरोग्य, त्यांचं स्वास्थ्य सगळं ईश्वरचरणी चांगलं राहावं. मी पुन्हा एकदा श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि बांधकाम मंत्री यांना विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.